श्री स्वामी समर्थ. मंडळी, धनप्राप्तीसाठी घरात या 5 वस्तू ठेवा, त्यामुळे पैशांचा पाऊस पडेल, धनलाभाचे सर्व मार्ग खुलतील. कोणत्या त्या 5 वस्तू जाणून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार येतात. काहींना पैशांचे प्रॉब्लेम असतात. हातात पैसा नसेल तर डोकं काम करत नाही, मनासारखे आयुष्य जगता येत नाही, कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडता येत नाहीत. यामुळे अनेकजण आर्थिक अडचणीतून मुक्तीसाठी काही ज्योतिषी उपाय करतात. मात्र वास्तुशास्त्र देखील यासाठी फायदेशीर ठरते. वास्तुशास्त्रात अनेक फायदेशीर उपाय सांगितलेले आहेत, ज्यामुळे तुम्ही आर्थिक तंगीतून मुक्त होऊ शकता. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू घरात ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. जर तुमच्या घरात आर्थिक अडचणी असतील तर वास्तुशास्त्रानुसार आजच घरात 5 वस्तू ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येईल व तुमच्यावर अपार कृपा करेल अशी मान्यता आहे. पाहूया कोणत्या आहेत या 5 वस्तू. पहिली आहे बांबूचे रोप. बांबूचे छोटे झाड हे गुडलक आणि धनलक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ते घरात ठेवणे अत्यंत शुभ असते असे वास्तुशास्त्र सांगते. बांबूचे छोटे रोप हे आपल्या बैठकीच्या खोलीत ठेवावे. पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी हे रोप उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवावे. यातील पाणी बदलत राहावे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि सकारात्मकता देखील येते असे मानतात. पुढं आहे बघा, धातूचे किंवा स्फटिक कासव. कासव घरात ठेवणे शुभ मानले जाते. मात्र जिवंत कासव काही जण ठेवू शकत नाहीत. अशांनी धातूचे किंवा स्फटिकचे कासव आपल्या घरात ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार कासव हे आर्थिक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कासव हा भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे घरात धातूचे कासव आणून ते घराच्या उत्तर दिशेला किंवा पूजा घरात ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक स्थितीही सुधारते. पिरामिड. क्रिस्टल किंवा धातूचा पिरामिड घरात ठेवल्याने आर्थिक भरभराट होते. जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा हवी असेल तर आजच घरात क्रिस्टलचा पिरामिड आणा. यामुळे घरात पैशांची आवक वाढते आणि आर्थिक संपन्नता टिकून राहते असे मानतात. पिरॅमिड हे ऊर्जेचे केंद्र मानले जाते, जे घरात सकारात्मक कंपनी निर्माण करते. तसेच यामुळे धनसंपत्ती देखील आकर्षित होते, त्यात भरभराटही होते. पुढचं आहे कुबेराची मूर्ती. देवी लक्ष्मी आणि कुबेर हे दोघेही धनसंपत्तीचे देवता मानले जातात. जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा हवी असेल तर घरात धन कुबेराची मूर्ती किंवा फोटो अथवा कुबेर यंत्र अवश्य ठेवावे. यामुळे घरात धनसंपत्तीचा वास राहतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. कुबेर हे धनाचे रक्षक आहेत आणि त्यांची कृपा असल्यास घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्की करावा. त्यानंतर पुढे आहे बघा चांदीचे नाणे. घरात चांदीचे नाणे ठेवल्याने देवी लक्ष्मी कृपा करते, प्रसन्न होते. हे नाणे तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात ठेवावे. रोज यावर कुंकू व्हावे आणि लक्ष्मी देवीच्या आगमनाचा मंत्र ओम ह्रीम श्रीम क्लीम सिद्ध लक्ष्मी नमः याचा जप करावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहतील. चांदीला पवित्र धातू मानले जाते आणि ती घरात सकारात्मक ऊर्जाही आणते. त्यानंतर आहे बघा तुळशीचे रोप. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपाला घरात लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मकता दूर होते. तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनधान्याची भरभराट होते. तुळशीचा सुवास घरात दरवळत राहिल्यास घरात सुख समृद्धी नांदते. तुळशीचे रोप घरात लावणे हे केवळ धार्मिकच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. तुळशीच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. तसेच यामुळे घरात समृद्धी येते व भरभराट होते असे वास्तुशास्त्र सांगते. मंडळी, अशा पद्धतीने हे पर्याय आपण या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. तर ही माहिती तुम्ही नक्की अवलंबा, तुमच्या घरात हे बदल करा, तुमच्या घरात नक्कीच धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. कमेंट सेक्शनचा वापर करा, सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.